निलेश घायवळ परदेशी जातोस कसा असा सवाल आता सुप्रिया सुळेंनी उपस्थित केलेला आहे. घायवळानं पासपोर्ट काढलाच कसा असंही त्यांनी विचारलाय. घायवळ प्रकरण राष्ट्रीय सुरक्षेचा विषय असल्याचं सुद्धा त्या म्हणतायत. बघूयात.
साधा एखादा फॉर्म जेव्हा शेतकरी भरतो तेव्हा 10 वेळा प्रश्न विचारले जातात आणि तो अनेक वेळा रिजेक्टही होतो मेरिटवर असताना. अशी परिस्थिती असताना एक एवढं महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे एक खोटा पासपोर्ट होऊ शकतो. आणि त्याच्याहून आश्चर्याची गोष्ट की हा माणूस इमिग्रेशन पास करून परदेशी जातोच कसा, आणि याची इन्क्वायरी होऊन कोणीही त्याच्या जर मागे असेल त्याला अर्थातच शिक्षा ही झालीच पाहिजे. हा नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू आहे, हा फक्त एका व्यक्तीचा नाही, हा it is a national security failure.
Ghaywal प्रकरणात आपण बघतोय की आत्ताच्या घटकेला देवेंद्र फडणवीस म्हणतायत की आम्ही ती परवानगी किंवा त्याचा पासपोर्ट दिला नव्हता, मग तो गायब कसा झाला आम्हाला माहित नाही, लंडनला कसा पळाला आम्हाला माहित नाही. तर हे सगळं जे होत आहे ना ते अतिशय गलिच्छ पद्धतीने होत आहे, अतिशय किळसवाणी पद्धतीने होत आहे आणि लोकांना हाच प्रश्न पडतोय की आता या राजकारणाचं करायचं काय.